आज महात्मा फुले यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने पुण्यातील महात्मा फुले वाड्यामध्ये एक भव्य एकता मिसळ या ठिकाणी तुम्ही म्हणता की ते आयोजन करण्यात आलं आहे, ती बनवण्यात येते. जवळपास कितीही मिसळ आहे, किती जणांना अ, पुरणार आणि हे सगळं उपक्रम काय आहे आपण जाणून घेणार आहोत. खरं तर सर, प्रत्येक वर्षी हा उपक्रम आपण अ, फुले जयंतीला करतो आणि आंबेडकर जयंतीला करतो.
हो.
कशा प्रकारचा उपक्रम आहे आणि काय आहे नेमकं याचं?
अ, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या म, जयंतीनिमित्त हा कार्यक्रम दीपक पायगुडे आणि बाकी इतर सगळ्या संस्था मिळून हे करत असतं आणि यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पण अ, ही मिसळ जी आहे ती एकता मिसळ याला म्हणता येईल, कारण अ, सगळं लोकसहभागातून हे तयार केलं जातं. अ, जवळपास दहा हजार किलोची ही मिसळ आहे. पंधरा फूट बाय पंधरा फुटाच्या या कढईमध्ये ही केलेली आहे आणि या कढईचं वैशिष्ट्य म्हणजे या कढईमध्ये अयोध्येकरता हलवा तयार करण्यात आला होता आणि त्यानंतर ही मिसळ तयार करण्यात येते.
तरी किती आहे नेमकी, किती जणांना पुरेल आणि याचं वाटप आता कशा प्रकारे?
ही अ, जवळपास दहा हजार लिटर अशी मिसळ आहे आणि लाख लोक याला नक्कीच खातील. तुम्ही बघत असाल इथून नजर पुरणार नाही तेवढे ब्रेडचे पाकिटं तुम्हाला दिसतील आणि नंतर आता एक अ, अर्ध्या तासात हिचं वाटप सुरू होईल.
खरं तर पुण्याची मिसळ म्हटलं की सगळ्यांना तोंडाला पाणी सुटतं, आता ते बघूनच सगळ्यांना तोंडाला पाणी सुटतंय.
हो. हो.
एकूणच पुढेही आपण असा उपक्रम करणार आहोत.
अ, पुढे चौदा तारखेला बाबासाहेब आंबेडकरांची अ, जी ही तिथी आहे, जयंती आहे, तर त्यानिमित्त आंबेडकर पुतळ्याजवळ सुद्धा असाच उपक्रम असणार.
नक्कीच आपण पाहतोय की पुण्याची मिसळ प्रसिद्ध आहे आणि अ, प्रसिद्ध शेफ आहेत विष्णू मनोहर सर, त्यांनीही सगळा अ, बनवलेला आहे. काही वेळात त्याचं वितरण सुरू होईल. मात्र आज महात्मा फुले यांची जयंती आहे आणि त्याच्यानिमित्त हा अनोपा अनोखा उपक्रम जो आहे तो या ठिकाणी करण्यात आला आहे. Cameraman Adarsh Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.